नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मनमाड शहरातील विविध भागांमध्ये दोन दिवसात सहा दुचाकी पेटवण्यात आल्याची घटना समोर आली आहे. सदरील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी मनमाड पोलिसांनी एका तरुणाला अटक देखील केली आहे. सदरील घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गेल्या दोन दिवसांमध्ये शहरातील विवेकानंद नगरसह विविध भागात दारूच्या नशेमध्ये एका तरुणाने घराबाहेर उभ्या केलेल्या सहा मोटरसायकली पेटवून दिल्याने शहरात एकच खळबळ उडाली असताना मनमाड पोलिसांनी सदरील घटनेची माहिती मिळताच तपासाची चक्रे फिरवले व अवघ्या काही तासामध्ये सागर जगताप नामक तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदरील दुचाकी पेटवल्याची कबुली त्याने दिली. सागर जगताप या तरुणावरती मनमाड पोलीस स्थानकात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून मनमाड न्यायालयात हजर केले असता पाच दिवसाची कोठडी मनमाड न्यायालयाने सुनावली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक विजय करे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी करीत आहेत.
शहरामध्ये दुचाकी जाळण्याचा प्रकार घडला, काय संदर्भ आहे आणि काय घटना आहे सर?
एका दारू पिलेल्या माणसाने दारूच्या नशेमध्ये किंवा कुठल्या तरी नशिली पदार्थाचं सेवन करून त्यांनी ते कृत्य केलेलं आहे. तीन आणि चार तारखेच्या रात्रीसुद्धा त्यांनी चार मोटरसायकलचं हे केलेलं आहे. चार तारखेच्या रात्री आणि पाच तारखेच्या रात्री पुन्हा दोन मोटरसायकल्स त्यांनी कशाच्या तरी साह्याने मोटरसायकल आग लावून त्यांनी मोटरसायकल जाळण्याचा प्रकार केलेला आहे. आरोपीला पकडण्यात आलेला आहे. त्याची आज माननीय न्यायालयात हजर केलं असता त्याला पाच दिवसाची पोलीस रिमांड कस्टडी मिळालेली आहे. त्याच्यामुळे नेमकं त्यांनी काय वापर केला होता पेटवण्यासाठी, कोणता ज्वलनशील पदार्थ होता, आणखीन कोण साथीदार आहे का, की नेमकं कोणत्या कारणानं केलं होतं की दारूच्या नशेत त्यांनी केलेलं आहे, तर अशा प्रकारे त्याबाबत सविस्तर तपास करून त्याच्या विरोधात माननीय न्यायालयात तपासांती पुराव्यानिशी चार्जशीट सादर करण्यात येईल. माझं सर्व मनमाड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व जनतेला माझं एकच आव्हान राहील की आपण जे काही मोटरसायकली पार्क करतो ते योग्य ठिकाणी पार्क करा, आपल्या नजरेच्या टप्प्यात पार्क करा. जे कोणतंही दुचाकी वाहन असेल, चारचाकी वाहन असेल किंवा रात्री आपण लघुशंकेकरता उठला तर आपण एक वेळ नजर मारा. त्यासोबतच शक्य झाल्यास आपण आपल्या परिसरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. फार मोठ्या खर्चाची बाब नाही. एक दोन तीन घरं मिळूनसुद्धा दोन कॅमेरे बसवू शकता आणि त्याच्या योग्य तुम्ही तुमच्या घराची सुरक्षितता करू शकता.